वडीलांच्या स्मृतीप्रित्यर्थ मुलींच्या शाळेला sound system भेट. शिक्षक दिनाचं औचित्य साधत मोडनिंब येथील श्री संगमबसवेश्वर कन्या प्रशालेसाठी प्रशांत कांबळे व कुटुंबियांच्या वतीनं आहुजा कंपनीचा sound system सेट भेट देण्यात आला. या कार्यक्रमासाठी आंतरराष्ट्रीय चित्रकार रत्नदीप बारबोले हे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन व विद्येची देवता श्री गणेशाचं प्रतिमा पूजन मान्यवरांच्या हस्ते संपन्न झालं. त्यानंतर कैलासवासी मधुकर कांबळे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ वीस हजार रुपये किमतीचा sound system सेट मान्यवरांच्या हस्ते शाळेच्या मुख्याध्यापिका संगीता सुर्वे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. या प्रसंगी बोलताना चित्रकार रत्नदीप बारबोले म्हणाले की, विद्यार्थ्यांनी शैक्षणिक आयुष्यात कलेला देखील महत्त्व द्यावं, जी कला पुढे जाऊन आपल्याला आयुष्यात बरंच काही मिळवून देऊ शकते. कैलासवासी मधुकर कांबळे सर हे हाडाचे कला शिक्षक होते. ग्रामीण भागातील माझ्यासारख्या अत्यंत गरीब परिस्थितीतील विद्यार्थ्याला मानसपुत्र मानत मला रंगकलेची शिकवण दिली. त्यांनी दिलेल्या ज्ञानामुळेच, त्यांच्यामुळेच मी आज आंतरराष्ट्रीय चित्रकार म्हणून यश मिळवलं आहे. या उपक्रमाबाबत बोलताना प्रशांत कांबळे म्हणाले की, माझे वडील कला शिक्षक असण्याबरोबरच गोरगरीब विद्यार्थ्यांना शिक्षण घेत असताना काही अडचणी आल्या तर त्या सोडवत असत. त्यांचाच हा वारसा पुढे चालू ठेवण्यासाठी आम्ही छोटीशी भेट म्हणून दरवर्षी विद्यार्थ्यांना व शाळांना उपयोगी पडतील अशा वस्तू भेट स्वरूपात देत असतो. आजपर्यंत चार शाळांना शक्य होईल तितकी भेट, त्याचबरोबर गुणी खेळाडूंना मदत केली आहे. यापुढे ही मदत सुरू ठेवणार आहे. या प्रसंगी चित्रकार बारबोले यांनी फळ्यावरती स्मरण चित्राचे रेखाटन करत विद्यार्थ्यांशी संवाद साधला. या प्रसंगी कांबळे कुटुंबियांच्या वतीनं उपस्थित सर्व शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. सोनाली तुपसमुद्र, प्राध्यापक जयवंत समुद्र, प्राध्यापक संतोष लोकरे सर, सुरेश जाडकर, देवीदास परबत, धनाजी चोपडे, शेखर सुर्वे, प्रमोद डांगे, अनवर हुसेन मुलानी, अर्जुन बनसोडे, अर्चना चव्हाण, शोभा रोकडे, दत्तात्रय गवळी, संतोष माने व इतर सर्व शिक्षक, शिक्षकेतर आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा. बातमी आवडली असल्यास बातमीला हाईप करा आणि शेअर देखील करा.
तिसऱ्या रेषेला असतं नाक. नाक काढायची सोपी पद्धत मराठीमधलं आठ, लक्षात येत आहे. त्यानंतर छोटा आठ आणि हे उलटा आठ झालं नाक. माहिती होतं काय? किती आठ मध्ये नाक काढलं आपण? सगळ्यात अवघड सर पोर्ट्रेट मध्ये नाक असतं ते. हो बघा, मराठीमधलं आठ परत एकदा सांगतो. हे मोठं आठ काढलं, ह्याच्या शेजारी छोटं आठ काढलं आणि इकडे उलट आठ काढलं, झालं ना. हम्म इथं तिसऱ्या रेषेला हे नाक काढलं, चौथ्या रेषेला ओठ.
आणि एक लक्षात घ्या, ही डोळ्याची लाईन दुसरी आणि नाकाची लाईन, इथं कान असतो आपला, कधी लक्षात ठेवा, लहान मोठा कधी करायला नाही का. ही दुसरी आणि तिसरी रेषा, इथं हा कान आला, झाला चेहरा तयार. त्याला परत तुम्ही मिशा काढा, झाला माणूस. हे केस घालवा, टकलं करा, झाला बुजुर्ग माणूस. हे रेषांची जादू असते बघ. काय असते? रेषांची जादू. ते फक्त आत्मसात करता आली पाहिजे, त्यासाठी खूप मोठी तपश्चर्या आहे. ते तपश्चर्या तुम्ही केल्याशिवाय हे साध्य होणार नाही. काय एका रात्रीत कोण कलाकार घडलाय का सर? घडलाय का? त्याला तपश्चर्याच करावी लागते. तपश्चर्या ज्याची करायची तयारी असते त्याला ही कला साध्य होणार.